नमस्कार, मी सोनाली. Swadisht Recipe katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने खाल्ल्यानंतर कधीच चव न विसरणारी मस्त अशी चमचमीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवतोय. नेहमीच आपण आमटीतला शेवगा करतो, सुका शेवगा करतो, पण आज आपण इथे घरच्या साहित्यामध्ये मस्त वाटण करून चमचमीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी कशी बनवायची ते पाहतोय. पाहुणे जरी आले तरी सुद्धा आपण या पद्धतीने करू शकाल, एवढी मस्त अशी ही रस्सा भाजी होते. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी घेतल्या आहेत चार शेवग्याच्या शेंगा. खूपही कोवळ्या घेतल्या नाहीत आणि खूपसुद्धा जाड घेतल्या नाहीत. मध्यम जाडीची शेवग्याची शेंग घेताना घ्यायची आहे आपल्याला आणि अशी कट करायची. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, आधी बुडका कट करून टाकायचा आणि या साईजमध्ये आपल्याला शेवग्याची शेंग कट करून घ्यायची आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे, म्हणजे साल लगेच निघण्यास मदत होते. आणि जास्त छोटे तुकडे करायचे नाहीत, मोठे तुकडे करायचे, म्हणजे खाताना व्यवस्थित खाता येतात. आणि त्याच्यावरची साल अशी काढायची, पूर्णसुद्धा साल काढायची नाही. पूर्ण साल काढली तर काय होईल, शेवगा लगेच शिजला जाईल आणि तो जास्त गाळ होईल, तो खातासुद्धा येणार नाही. तर याच पद्धतीने सगळ्या शेवग्याच्या शेंगा मी अशा लांबट काप करून अशा थोड्या थोड्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता पुढे काय करायचं तर एका पातेल्यामध्ये दोन वाटे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे आणि जी शेवग्याच्या शेंगा आपण कट करून घेतल्या आहेत त्या यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस आपला फुल ठेवायचा आहे आणि त्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा एक उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करूयात आणि आपण यावरती झाकण अर्धवट असं झाकायचं आहे. आता ही शेंग आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. शेंग शिजते तोपर्यंत आपण एक सिक्रेट वाटण बनवूयात. याच वाटणामुळे या रस्सा भाजीला खूप छान टेस्ट येते. तर एका लोखंडी तव्यामध्ये मी दोन चमचे हरभरा डाळ घेतली आहे. त्यावरती थोडंसं तेल टाकून याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे मध्यम गॅसवरती. तर हे बघा, मध्यम गॅसवरती मी याला खरपूस असं भाजून घेतलेलं आहे आणि त्याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी ठेवूयात. तोपर्यंत त्याच तव्यामध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मध्यम आकाराचे दोन कांदे घेतले आहेत आणि त्याला उभे पातळ स्लाइस असं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला थोडंसं मऊ होऊ देऊयात. थोडासा कांदा मऊ झाला की यामध्ये टाकूयात दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घेतलं होतं, त्याला बारीक तुकडे करून घेतले आहेत ते टाकून घेतलं. आणि सर्वात महत्त्वाचं की यामध्ये अशा दोन हिरव्या वेलची असतात ना, त्या अशा फोडून टाकायच्या. यामुळे या वाटणाची चव खूप छान येते. एकदा हे वाटण नक्की करून बघा. त्याला मिक्स केल्यानंतर यामध्ये अर्धा टोमॅटो घेतला आहे, तो असा कट करून घेतला आहे, तो यामध्ये टाकून घेतला आणि आता आपण याला मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. तर हे बघा, टोमॅटो कांदा चांगला मऊ झालेला आहे, भाजलेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आता हे थंड होतंय तोपर्यंत आपण त्या तव्यामध्ये थोडीशी कोथिंबीर अशी टाकून घ्यायची आहे, म्हणजे तव्याला काही जे तेल लागलेलं असेल तर ते कोथिंबीरीसोबत निघलं जातं. आता ही कोथिंबीर भाजलेली आहे थोडीशी, आपण त्याला त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि हे सगळं थंड होतंय तोपर्यंत आपण शेंग कशी शिजली ते पाहूयात. तर हे बघा, शेंग आपली सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेली आहे. एकदा मिक्स करून घेऊयात आणि शेंग चेक करूयात आपण कशी शिजलेली आहे ती. तर पाहू शकता खूप ही जास्त गाळ झालेली नाही. तर गॅस बंद करूयात आणि आपण पुढची वाटणाची तयारी करूयात. तर हे जे भाजलेलं सगळं आहे ना ते आता थंड झालेलं आहे. आता आपण याचं वाटण बनवून घेऊयात. प्रथम आपण भाजलेली हरभरा डाळ अगोदर बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला. तर हे बघा, मी हरभरा डाळीची अशी बारीक अशी पूड बनवून घेतलेली आहे. तर पाहू शकता आता यामध्येच आपण जे कांदा, टोमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर भाजून घेतलेलं होतं ते सगळं ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात आणि गरजेनुसार पाण्याचा वापर करत याचं आपण बारीक असं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, वाटण आपलं तयार झालेलं आहे. वाटण तयार आहे. आता आपण रस्सा भाजी कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये मोठे दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकून घेतलं अर्धा चमचा जिरं. जिरं पण चांगलं फुलू द्यायचं आहे आणि जिरं फुलल्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते सगळं वाटण यामध्ये टाकून चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटणाला असं चांगलं तेल सुटेपर्यंत परतलं की नाही रस्सा भाजी खूप छान होते. तर हे बघा, असं मस्त आजूबाजूनी तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये टाकूया दोन चमचे काळा मसाला, घरगुती काळा मसाला आहे. तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला वापरू शकता. एक चमचा इथं मी सांबर मसाला वापरत आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे एक चमचा मटण मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. इथं मी मीठ घेतलं आहे चवीनुसार. शेंगा शिजताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजानुसार मीठ टाका. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, मिक्स करून झालेलं आहे चांगलं, आजूबाजूनी तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण जे शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेलं गरम पाणी आहे की नाही ते यामध्ये थोडंसं टाकून आधी या मसाल्याच्या गुठळ्या होतात त्या मोडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने, कारण की आपण यामध्ये डाळ टाकलेला आहे त्यामुळे थोड्याशा गुठळ्या होतात, त्यामुळे या मोडून घ्यायच्या आहेत. आणि नंतर शेवग्याच्या शेंगा आणि जे पाणी आहे ना ते सगळं टाकून यामध्ये आपण ही मिक्स करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पाहू शकता, मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला कितपत रस्सा बनवायचा आहे त्यामध्ये तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. तर मला अजून थोडा रस्सा बनवायचा आहे, त्यामुळे मी अजून एक ग्लास गरम पाणीच टाकलेलं आहे, गार पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि याला एक उकळी काढून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता गॅस कमी करून आपल्याला पाच ते सहा मिनिटं ही शेंग शिजवून घ्यायची आहे. बघा, मस्त अशी शेंग शिजलेली आहे आणि तुम्ही तर्रीसुद्धा पाहू शकता आणि पूर्ण घरभर असा याचा सुवास दरवळलेला आहे. एवढी मस्त अशी ही रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे. यावरून टाकूयात बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त अशी दिसते आणि खायला तर एकच नंबर लागते. आता मिक्स करून घेऊयात, म्हणजे आपली कोथिंबीर काळी पडणार नाही. तर तयार झाली आपली झणझणीत चमचमीत शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी.
ही रस्सा भाजी तुम्ही भातासोबत, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. भन्नाट अशी लागते, खूप खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की कशी झाली. आणि हो, तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला आवडतील तेही मला सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्सला शेअर करायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटू अशा छान छान रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.